काय फरक आहे दोघांमध्ये?
ह्यो गावठी जवळ आहे खाडीचा.
अच्छा, खाडीचा गावठी जवळा आणि हा समुद्राचा आहे.
हा, हे समुद्र समुद्राचा आहे.
ही कशी किलो असणार? ही चारशे रुपये किलो आहे. हे कोणते बोंबील आहे? गावठी बोंबील. आणि हे दीवचे. कावली चारशे रुपये. तर मित्र कावली बघा चारशे रुपये किलो आहे. हे सोडे कसे असणार सांगू शकता? तर मित्र बघा, सोडे बघा अठराशे रुपये किलो आहे. पापलेट, तर पापलेटचे तुकडे. आणि दांडी कशी असणार आहे दादा?
चारशे चारशे
चारशे. तर मित्रांनो दांडी बघा चारशे रुपये किलो. आणि कर्दी कशी असणार आहे दादा?
चारशे चारशे साडेचारशे.
तर चारशे साडेचारशे रुपये. वाकडे बोंबील बघा चारशे रुपये किलो. थोडं. आणि सोड्यांचा वाटा
पाचशेला दोन.
पाचशेला दोन, तर पन्नास रुपयाला एक आहे, शंभर रुपयाला तीन मिळणार आहे. गोलीचा खाता आठशे रुपये किलो. आणि ही कोणती मच्छी आहे?
ते बारकी वाव आहे.
अच्छा, बारकी भाव. शिंगाडा पण पाहू शकता किती मोठा आहे.
हा सुरमईचा खारा.
सुरमईचा करा. हॅलो अँड नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मजेत ना? I hope मित्रांनो तुम्ही सगळे मजेत असणार. तर मित्रांनो मी संजय तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता मी आलो कल्याण कोनगाव ड्रायफिश मार्केटमध्ये. इथे ना मित्रांनो कोणकोणत्या फिश पाहायला मिळणार आहे, त्यांची आज प्राईस वगैरे काय असणार, म्हणजे आजचा रेट काय असणार आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओने शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि मित्रांनो इथे येण्यासाठी जवळचं रेल्वे स्टेशन म्हणजे कल्याण रेल्वे स्टेशन. अगदी वीस ते तीस रुपये शेअर ऑटो रिक्षाने तुम्ही इथपर्यंत इझिली येऊ शकता. तर चला मग टाइम न घालता व्हिडिओला सुरुवात करूया आणि पाहूया इथे कोणकोणत्या फिश आज आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो बघा पाहू शकता किती मोठा मार्केट भरलाय. आणि मित्रांनो हे मार्केट आहे ना दर मंगळवारी कोनगावमध्ये भरतं, कल्याण वेस्ट कोनगाव. अरे तर इथे काकी त्यांना पण विचारूया, काकींना प्राईस वगैरे विचारूया. बघा इथे पण आपल्याला जवळा वगैरे पाहायला मिळणार आहे. काकी जवळा कसा किलो आहे सांगू शकता मला?
हे तीनशे रुपये किलो, हे अडीचशे रुपये किलो.
तर मित्रांनो बघा हा तीनशे रुपये किलो आहे आणि अडीचशे रुपये. काय फरक आहे दोघांमध्ये?
ह्यो गावठी जवळ आहे खाडीचा.
अच्छा, खाडीचा गावठी जवळा आणि हा समुद्राचा आहे.
हा, हे समुद्र समुद्राचा आहे. हा,
अच्छा, तर मित्रांनो समुद्राचा आहे आणि बघा खाडीचा जवळा आहे आणि क्वालिटी पाहू शकता बघा, कलरमध्ये थोडा फरक आहे दोघांमध्ये. आणि काकी सकाळी मार्केट किती वाजता लागतंय?
सहा वाजता लागतो.
सहा वाजता. आणि संध्याकाळी किती वाजता बंद होतो?
संध्याकाळी आम्ही पाच वाजेपर्यंत असतो.
पाच वाजेपर्यंत.
ही लोक सात वाजेपर्यंत असतात. गाववाले गावाले गावाले राहतात, कारण इथं गावात राहतात लांबच्या.
सात म्हणजे पाच ते सहा वाजेपर्यंत असतं. अच्छा, इथे राहता. तुम्ही कुठून आले?
आम्ही मुंबईवरून मानपूर साईड.
मुंबईवरून आले. हो, मानखुर्द साईड. तर मित्रांनो काकी बघा मानखुर्द साईडने आलेले.
पाच वाजता रिक्षा भरतो ना, इथे सहा वाजता पोचतो.
अच्छा, सहा वाजता पोचता इथे. ओके, चालेल चालेल. चला मित्र आणखी पण शॉप्स आहे ते पण आपण ना कव्हर करूया. आणि बघा दादाकडे पण आपल्याला ढोमी वगैरे पाहायला मिळणार आहे. तर दादाला विचारा ढोमीची प्राईस वगैरे काय असणार आहे. तर मित्र ढोमी बघा तीनशे रुपये किलोनी मिळणार आहे आणि क्वालिटी पाहू शकता बघा. तर मित्र कावली बघा चारशे रुपये किलो ना, चारशे रुपये किलो आहे. आणि मांदिली कशी असणार आहे? दोनशे रुपये किलो. तर मित्र मांदिली बघा दोनशे रुपये किलो आहे. वाकटी वाकटी आठशे रुपये. तर मित्र वाकटी बघा आठशे रुपये किलो आहे. आणि या दोघांमध्ये फरक काय वाकटींमध्ये? पिटी वाकटी आणि काली वाकटी. ही कशी किलो असणार? ही चारशे रुपये किलो आहे. आणि दांडी कशी? चारशे रुपये किलो. तर दांडी बघा चारशे रुपये किलो आहे. आणि बोंबील कशी असणार आहे?
हे कसे बोलले? चारशे. हे पाचशे आणि ते साडेचारशे रुपये किलो. आणि क्वालिटीमध्ये फरक आहे तिघांच्या. हे कोणते बोंबील आहे? गावठी बोंबील. आणि हे दीवचे. ओके, तर मित्रांनो दीवचे बोंबील आहे. आणि बघा जवला पाहिजे, जवला पण मिळणार. जवला कसा? दोनशे रुपये किलो. तर मित्रांनो जवळा बघा दोनशे रुपये किलो. तोही दाखवतो तुम्हाला. हे बघा या दादांकडे मिळणार आहे. दादा दरवेळी ना इथेच बसलेले असतात. आणि क्वालिटी पाहू शकता मच्छींची, चांगली क्वालिटी. चालेल, thank you दादा. चला मित्र, आणखी पण स्टॉल्स आहेत, ते पण आहे ना आपण कव्हर करूया. आणि बघा या साईडला पण आहे, इथं पण विचारूया मच्छीची प्राईस वगैरे काय असणार आहे. हे सगळे कव्हर नाही करायचं कारण खूप मोठं मार्केट लागलेलं आहे. तर आपण यांना मोजके मोजके स्टॉल यांना कव्हर करूया. दादा जवळाची किंमत काय असणार आहे? दोनशे रुपये किलो. तर मित्र जवळा बघा दोनशे रुपये किलो आहे. आणि वाकटी तर मित्र ही चारशे रुपये किलो आहे, ही आठशे रुपये. तर मित्र व्हाईटवाली आणि काळीवाली आहे. आणि ढोमी कशी असणार आहे? दोनशे रुपये किलो. तर मित्र ढोमी बघा दोनशे रुपये किलो आहे. दांडी कशी आहे? चारशे रुपये किलो. मित्र दांडी बघा चारशे रुपये किलो. आणि हे बोंबील हे चारशे रुपये किलो. आणि ते पुढचे पाचशे. आणि ते पुढचे सहाशे रुपये. तर मित्र हे पाचशे रुपये किलो आहे आणि हे सहाशे रुपये किलो. कोणते बोंबील आहे? दीवचे. तर मित्र ते दीवचे बोंबील आणि हे उत्तनचे. तर मित्र बघा हे उत्तनचे आणि हे अच्छा हे पण उत्तनचे. तर मित्र हे उत्तनचे आणि ते दीवचे बोंबील आहे. आणि हे कावली चारशे रुपये. तर मित्र कावली बघा चारशे रुपये किलो. आणि मांदेली बघा दोनशे रुपये किलो. आणि बघा दादाकडे मिळणार आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल ना तुम्ही इथून खरेदी करू शकता. चालेल, thank you. आणि बघा इथे शेतीचे अवजारं वगैरे पाहिजे ना तुम्हाला, कोयता वगैरे पाहिजे तेही तुम्हाला इथे मिळणार आहे बघा. आणि बघा ते मापं वगैरे पाहिजे ना ते तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. म्हणजे एक किलोचं माप, दोन किलोचं माप, पाव किलोचं माप वगैरे पाहिजे ना तोही तुम्हाला मिळणार आहे. आणि या साईडला बघा, या साईडला आपल्याला मोठ्या मोठ्या फिश पाहायला मिळतात. त्यांची पण आहे ना प्राईस वगैरे विचारू आपण काय असणार आहे. हे बघा सुरमई वगैरे पाहिजे ना ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर दादाला विचारूया त्याची प्राईस वगैरे काय असणार आहे. आणि बघा इथं सोडे पण पडले. हे बघा सोडे पाहू शकता. हे सोडे कसे असतात सांगू शकता? तर मित्र बघा सोडे बघा अठराशे रुपये किलो आहे. अठराशे. तर मित्र अठराशे रुपये. आणि छोटेवाले हजार हजार. तर मित्र हजार रुपये किलो आहे. आणि ही कोणती मच्छी आहे? हा पापलेट. तर पापलेटचे तुकडे हे कसे असणार आहे? आठशे रुपये किलो. तर मित्र आठशे रुपये किलो आहे. आणि बघा वा वाव वगैरे पाहिजे ना ती मिळणार आहे. मोठ्या मोठी साईज वाव आहे. आणि वाव कशी असणार आहे?
साईज गेलं काली गेलं सहाशे, पुंडी येतात बाराशे.
चौदा चौदाशे.
अच्छा, बाराशे, अकराशे, चौदाशे. ओके. आणि बघा अख्खे पापलेट पाहिजे तेही मिळणार आहे. आणि ही कोणती मच्छी आहे? शिंगाडा. तो कसा असणार? तीनशे रुपये किलो. मित्र शिंगाडा बघा तीनशे रुपये किलो आहे. म्हणजे खूप सारे ना मच्छ्यांचे तुकडे वगैरे तुम्हाला इथे दादाकडे पाहायला मिळणार आहे. पीस वगैरे पाहिजे असेल ना ते तुम्हाला मिळणार आहे दादाकडे. आणि दरवेळी दादाकडे ना खूप मोठ्या मोठ्या फिश आपल्याला पाहायला मिळतात. ओके चालेल, thank you. आणि या साईडला बघा, या साईडला पण आपल्याला जवळ्यामध्ये ना वेगवेगळ्या व्हरायटी पाहायला मिळणार आहे. बघा पाहू शकता आणि क्वालिटी पाहू शकता जवळ्याची. दादा हे जवळा कसा?
अडीचशे.
अडीचशे रुपये किलो.
खाडीचा आहे, खाडीचा.
तर मित्र खाडीचा जवळा अडीचशे रुपये किलो आहे. आणि बघा सोडे वगैरे पाहिजे, सोडे पण मिळणार आहे.
हजार रुपये किलो.
आणि सोडे कसे असणार आहे?
सोळाशे रुपये किलो.
सोळाशे रुपये किलो. तर मित्र सोडे बघा सोळाशे रुपये किलो आहे.
साडेचारशे. ते आठशे रुपये.
हे पेंडीचे बोंबील आहे ना दादा?
हा, हे पेंडीचा बोंबील हा, तो हजार रुपये किलो.
हे पेंडीचे बोंबील आहे ना? तो कसा असणार आहे? हजार रुपये किलो. तर मित्र तो हजार रुपये किलो. दांडी वगैरे पाहिजे, दांडी पण मिळणार. आणि दांडी कशी असणार आहे दादा?
चारशे चारशे.
चारशे. तर मित्रांनो दांडी बघा चारशे रुपये किलो. आणि दादाकडे बघा आणखी वेगवेगळ्या प्रकारचे ना बोंबील पण आहे. म्हणजे छोटा मोठ्या साईजमध्ये तुम्हाला बोंबील वगैरे पाहिजे ना ते मिळणार आहे.
चांगली आहे ती, घेऊन जा अर्नाळ्याची.
आणि बघा वाकडे बोंबील वगैरे पाहिजे ना ते मिळणार आहे. आणि वाकटी पाहू शकता बघा, वाकटी पण किती मोठी आहे.
चारशे, साडेतीनशे. दांडी कशी दांडी? चारशे, साडेचारशे, चारशे चारशे, साडेचारशे,
आणि बघा कर्दी पण आहे. आणि कर्दी कशी असणार आहे दादा? चारशे साडेचारशे रुपये. आणि ते वाले बोंबील पाचशे रुपये किलो.
पाचशे,
म्हणजे पाचशे रुपये किलो आहे. बघा जर तुम्हाला पाहिजे असेल ना बघा दादाकडे मिळणार आहे तर तुम्ही दादाकडे येऊन ना बाय करू शकता. आणि बघा बोंबीलमध्ये पण दादाकडे खूप साऱ्या वेगवेगळ्या व्हरायटी, म्हणजे बघा एक दोन तीन चार पाच.
कमी नाही, कमी वाल्याने थांबू नये.
चला आणखी पण शॉप्स आहे ते पण आपण कव्हर करूया. ह्या साईडला पण आहे बघा, या साईडला पण पाहू शकता. आणि आज आहे ना मार्केट खूप जास्त लागले. लास्ट टाईम मी आलो ना तेव्हा मार्केटमध्ये गर्दी पण कमी होते आणि स्टॉल पण कमी होते. यावेळी गर्दी पण आहे. आणि बघा इथे पण ताई हे बोंबील कसे आहे? तर मित्र हे सहाशे रुपये किलो आहे बोंबील. आणि हे कसे असणार आहे? तर मित्र हे पाचशे रुपये किलो आहे. हे कोणते बोंबील आहे? कोणते बोंबील? अर्नाळाचे. तर मित्र अर्नाळाचे बोंबील आहे. आणि सोडे कसे असणार आहे? तर सोडे बघा बाराशे रुपये किलो आहे आणि चांगल्या क्वालिटीमध्ये. आणि बघा कर्दी पण भारी आहे. आणि ही कर्दी कशी ताई? तर मित्र कर्दी पाचशे रुपये. आणि जवळा? तर मित्र जवळा बघा दोनशे रुपये किलो आहे. आणि कर्दी भारी आहे. ताई वाकडे बोंबील कसे आहे? तर मित्र वाकडे बोंबील बघा चारशे रुपये किलो आहे. जवळून दाखवतो तुम्हाला त्या साईडने. हे बघा वाकडे बोंबील बघा चारशे रुपये किलो आणि क्वालिटी पाहू शकता बघा. आणि डोमी ही डोमी थोडी छोटी आहे, तिकडे दाखवली तुम्हाला थोडी मोठी डोमी होती. डोमी ताई कर्दी कशी किलो आहे? पाचशे रुपये किलो. तुम्ही कर्दी बघा पाचशे रुपये किलो आहे. आणि सोडे बघा सोडे. आणि सोड्यांचा वाटा
पाचशेला दोन.
पाचशेला दोन. तुम्ही सोड्याचा वाटा बघा, पाचशेला दोन आहे. आणि जवळचा वाटा पण मिळणार आहे ना
पन्नास एवढे शंभरला.
बघा. पन पन्नासला एक, शंभरला तीन. त्यामध्ये पन्नास रुपयाला एक आहे, शंभर रुपयाला तीन मिळणार आहे. आणि बघा बोंबील. आणि बोंबील कसे असणार ते किलो? सहाशे रुपये किलो. कोणते बोंबील आहे ते? अर्नाळचे. अर्नाळचे बोंबील आहे, सहाशे रुपये किलो आहे.
सारखं सारखं भर.
आणि क्वालिटी पाहू शकता बघा, भारी क्वालिटी आहे. आणि ही कोणती मच्छी आहे? खारा. हा कसा असणार आहे ताई? हा खारा कसा असणार आहे?
अरे तीनशे अडीचशे रुपये.
तीनशे अडीचशे रुपये किलो. आणि बघा जवळ पाहू शकता बघा, इथं भरणं चालू आहे. जवळाची क्वालिटी पाहू शकता बघा. त्यांना कचरा वगैरे साफ करतात ते, म्हणजे तुम्हाला कचरा वगैरे काही मिळणार नाही त्याच्यामध्ये. इथं पण जवळा वगैरे, धुमी वगैरे पाहू शकता. ताई ढोमी कशी असणार आहे? दीडशे रुपये किलो. आणि जवळा एकशे ऐंशी रुपये किलो. जवळा बघा एकशे ऐंशी रुपये किलो आहे. क्वालिटी पण चांगली. तर दीडशे रुपयांनी मिळेल. तर बघा दीडशे रुपयांनी पण मिळणार आहे बघा त्या ताईंकडे. जर तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही त्यांच्याकडून खरेदी करू शकता. आणि क्वालिटी पण चांगली त्याची. आणि दांडी कशी असणार आहे? हां, तीनशे रुपये किलो. तर दांडी बघा तीनशे रुपये किलो. आणि वाकटी वाकटी बघा साडेतीनशे रुपये किलोनी मिळणार आहे. आणि क्वालिटी पण चांगली त्याची. बघा आणखी पण शॉप्स आहे त्या बाजूनी पण आहे, तुम्ही पाहू शकता बघा. या साईडला पण बघा जवळाची क्वालिटी पाहू शकता. हां आता जवळा कसा किलो आहे? दोनशे रुपये किलो. जवळा बघा दोनशे. कुठला जवळा आहे? समुद्राचा. तर मित्र समुद्राचा जवळा आहे, दोनशे रुपये किलो आहे. आणि बघा बोंबील पण आहे, बोंबीलची क्वालिटी पण पाहू शकता बघा.
बोंबील घेऊन तीनशे.
आणि बोंबील कशी असणार आहे? हे तीनशे. आणि हे तर मित्र हे पाचशे रुपये, हे तीनशे रुपये किलो आहे.
चाल ना तिथून बोंबील घेऊन.
हे थोडे चांगल्या क्वालिटीमध्ये. आणि बघा कर्दी पण पाहू शकता, कर्दी आहे काय बोला, मांदेली पण इथं. आणि बघा या बाजूनी पण आहे. आणि बघा हे बघा इथं साफ करणं पण चालू आहे. नमस्कार काकी.
हा नमस्कार. काय तुम्हाला फोटो काढायला?
हो, बांगडा कसा किलो असणार आहे? तर तीनशे रुपये किलो आहे बांगडा. आणि तो
दोन शंभरला सात आठ आहे.
शंभरला सात आठ. आणि कोणती मच्छी आहे? वा वाम आहे, पाचशे रुपये किलो.
पाचशे रुपये.
तर मित्र वाम आहे, पाचशे रुपये किलो आहे. आणि बघा आणखी पण मच्छीचे तुकडे वगैरे पाहिजे तेही तुम्हाला मिळणार आहे इथं. आणि बघा सोडे वगैरे पाहिजे तेही तुम्हाला मिळणार आहे इथं. आणि सोडे कसे असणार आहे?
पंधराशे रुपये. तर मित्रांनो सोडे बघा पंधराशे रुपये, पंधराशे आणि चौदाशे. तर मित्रांनो पंधराशे आणि चौदाशे रुपये किलो आहे. आणि बघा हे पण पापलेट सुकले. आणि पापलेट कसे असणार?
सहाशे
सहाशे रुपये. तर मित्रांनो सहाशे रुपये किलो आहे.
पाचशे आणि सहाशे.
पाचशे आणि सहाशे रुपये किलो. ओके. आणि बघा अख्खी वाव पाहिजे ना, अख्खी वाव पण मिळणार आहे तुम्हाला इथं.
ए पंकज.
चालेल ना ते.
दादा बोंबील कसे?
हे सातशे दादा.
तर मित्रांनो सातशे रुपये किलो आहे बोंबील. आणि हे कसे असणार आहे?
ते पाचशे. ते सहाशे, सहाशेला देणार, सहाशे.
पाचशे रुपये किलो. तर ते सहाशे रुपये किलो आहे ते बोंबील. आणि बघा इथं वाकटी पण आहे. आणि वाकटी कशी असणार आहे दादा?
वागती सहाशे रुपये किलो.
सहाशे रुपये किलो. तर मित्र वाकटी बघा सहाशे रुपये किलो. आणि बघा वाकडे बोंबील. आणि वाकडे बोंबील कसे?
हा वाकडे बोंबील तीनशे रुपये किलो.
तीनशे रुपये किलो आहे. तर मित्र वाकडे बोंबील बघा तीनशे रुपये किलो आहे. आणि जवळा कर्दी पाहिजे तोही तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे. आणि क्वालिटी पाहू शकता बघा.
काही टेन्शन नका घेऊ तुम्ही, बोंबील चांगले आहे.
आणि बोंबील पण बघा, बोंबलाची क्वालिटी दाखवतो तुम्हाला.
हा बोंबील मग तेच सांगता, बोंबील चांगले आहे.
हे बघा दादा, वाकटी कशी असणार आहे?
बाकी पाचशे रुपये किलो दादा.
तर मित्र पाचशे रुपये किलो. आणि ही?
ते तीनशे.
तर मित्र ही तीनशे रुपये किलो आहे. आणि वा वाव. आणि वाव कशी असणार आहे?
वाव चौदाशे रुपये किलो, बाराशे रुपये किलो, सहाशे रुपये किलो.
म्हणजे चौदाशे चौदाशे बाराशे रुपये किलो आहे. आणि क्वालिटी. आणि बघा सोडे पाहिजे, सोडे पण मिळणार आहे. आणि सोडे कसे असणार दादा?
थोडे चारशे रुपये पाव, सातशे रुपयाचे अर्धा किलो.
सातशे रुपयाचे अर्धा किलो. आणि ही कोणती आहे मच्छी?
ते गोलीचा घरा आठशे रुपये.
गोलीचा खाना आठशे रुपये किलो. आणि ही कोणती मच्छी आहे?
ते बारकी वाव आहे, हे तीनशे रुपये किलो.
अच्छा बारकी बाव. ही कशी असणार आहे? तीनशे रुपये किलो. आणि ही सिंगाडा कसा?
हा सिंगाडा आहे, सिंगाडा बघा,
सिंगाडा पण पाहू शकता किती मोठा आहे. कसा आहे?
हे पाचशे रुपये किलो.
पाचशे रुपये किलो. पाचशे रुपये किलो. आणि हे कोण?
ही काली वाव सहाशे रुपये किलो.
कालीवाव सहाशे रुपये. आणि ही
हा सुरमईचा खारा सहाशे,
सुरमईचा करा सहाशे रुपये किलो. आणि कावले पाचशे रुपये किलो.
कावले पाचशे,
आणि
चारशे दादा. डोमी डोमी
आणि पापलेट कशी असणार आहे?
पापलेट हजार रुपये किलो.
हजार रुपये किलो.
हा सुकवायची नाही, सुकलेला माल आहे.
आणि ती पण वावच आहे ना?
हा ही बारकी वाव बाराशे रुपये किलो, हजार रुपयेपर्यंत येणार.
अच्छा बारकी वाव बाराशे रुपये किलो, हजार रुपयेपर्यंत येणार. तर बाराशे सांगतात पण हजार रुपयेपर्यंत मिळणार.
ते चारशे एक किलो, साडेतीनशे रुपयाचा. तिथे तीनशे वाला पण आहे बघा.
ओके चालेल चल दादा, thank you.
Okay, welcome.
I hope मित्रांनो तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो भेटूया नेक्स्ट प्लेसमध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.